सर्व भक्तजनास सप्रेम अभिवादन. रविवारच्या भक्ती उपासनेत सर्व मंडळीला उपासना संगीतातील भक्तिगीतं सहजपणे गाता यावीत या हेतूनं त्यांचं संघटन करून समूह स्वरात ऐकवण्याचा आमचा प्रयत्न बऱ्याच अंशी सफल होत आहे आणि यासाठी ईश्वराला धन्यवाद. उपासना संगीतातील सर्व गीतांच्या चाली मंडळीला अवगत असायला हव्यात या प्रयत्नासाठी आपल्या सहकार्याची निश्चितच गरज आहे. आपल्यालाही या अभियानात सहभागी होण्यासाठी सहर्ष निमंत्रण आहे. उपासना संगीत क्रमांक एकशे पंधरा वरील गीतात कविवर्य एच बॅलन्टाईन आपला विश्वास व्यक्त करताना म्हणतात, येशू हाच माझा खरा तारक आहे. जीवनात किती जरी संकट आली तरी माझा आश्रयदाता केवळ येशू म्हणजे येशूच आहे. तर ऐकूयात विश्वास आणि खऱ्या भक्तिभावानं येशूपाशी केलेली याचना काव्यरूपात. शब्द आहेत, येशू प्रिय तारका आश्रयाच्या खडका. उपासना संगीत गीत क्रमांक एकशे पंधरा, कवी एच बॅलन्टाईन आणि गीत सादर करत आहेत ब्रदर देशपांडे मेमोरियल चर्च, पुणे येथील गानवृंदाच्या आवाजात. ऐकूया तर हे गीत.
आपल्या चर्च क्वायर किंवा गानवृंदाला या उपक्रमात सहभागी होण्यासाठी प्रेरणा प्राप्त असेल तर या अभियानाशी या क्रमांकांवर संपर्क जरूर साधा.